पण माझा श्वास, माझा ऑक्सिजनच अभिनय आहे. ते नाही केलं तर मी काय करणार? तुम्ही त्या भ्रमात असाल की तुम्ही फार छान काम करताय, त्याच्यामुळे तो भ्रम तुटला पाहिजे.
अगदी.
खूप अनेक वर्ष खूप केलं, म्हणजे उभं केलं आम्हाला, आता जबाबदारी आमची आहे आणि we can handle our.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. खरं तर विविध मालिका आणि विविध विषय येतच असतात. आणखी एक नवी मालिका येते, aai baba reitre hot ahet आणि या मालिकेमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतोय अभिनेता adish vaidya. आदिश, कसा आहेस?
Prerna, thank you, thank you so much. मस्त आहे मी, तू काय म्हणतेस?
सुपर. मला तुला बघून आणि तुला भेटून खूप छान वाटतंय, कारण बऱ्याचदा काही ना काहीतरी विविध करायचं तुझा अट्टहास असतो आणि आता ही नवी मालिका, काय पद्धतीचं काम आहे आणि काय घेऊन येतोस त्याबद्दल?
मलाही. मकरंद नावाची भूमिका मी करतो याच्यात. आई आणि बाबा हे त्यांचा मुलगा. आम्ही तीन मुलं आहोत भावंड. हरीश नावाचा माझा सहकलाकार, अपूर्वा आणि मी, असे आम्ही तिघंजण आहोत. मकरंद हा खूप इंटरेस्टिंग कॅरेक्टर वाटलं मला जेव्हा मला याचं ब्रीफिंग मिळालं. बऱ्याच गोष्टी त्याच्या अशा आहेत ज्या माझ्यात वैयक्तिक adish vaidya म्हणून नाही आहेत. सो जेव्हा असं असतं तेव्हा असं वाटतं की हां, जे आपण नाही होत ते करणं कठीण असतं आणि ते करायला एक वेगळी मजा येते. खूप सॉर्टेड, हुशार, प्रॅक्टिकल मुलगा आहे, ज्याचं आईवडिलांवर प्रेम आहे. पण जसं आपण आपल्या घरी वावरतो किंवा एक आपण चार गोष्टी मे बी आवर्जून करतो, तसं त्याचा तो झोन मे बी त्याचा नाही आहे. तर त्याचं एक ॲम्बिशन आहे की इथे जायचं आहे, अमेरिकेत जायचं आहे आणि विविध प्रकार. त्याच्या त्या ॲम्बिशनच्या मध्ये त्याला काहीच येऊन द्यायचं नाही आहे. सो एक वेगळ्या पट्टीचा हा एक मुलगा आहे जो कदाचित मला असं वाटतं मलाही त्याला समजून घ्यायला थोडा वेळ लागणार आहे की त्याचं काय म्हणणं आहे. सो तुम्हालाही ते बघताना कळेल की नक्की हा आहे काय, हा याला करायचं आहे काय. सो एक असं पॉझिटिव्ह निगेटिव्ह असं म्हणता येणार, एक त्याचा त्याचा एक बॅलन्स आहे, जो फ्लेवर त्याच्यामुळे तो घरी येईल. आणि खूप असं म्हटलं ना की आपल्याला एक कॅरेक्टर असं असतं की आपल्याला माहीत असतं की हा तर फार बॉय नेक्स्ट डोअर आहे किंवा हा तर व्हॅम्पच आहे. तर ते दोन्ही नसताना त्यातलं एक मधलं त्याचं स्टँड एक वेगळं आहे. याच्यामुळे मला असं वाटलं हे चॅलेंजिंग आहे की याच्या बाहेर मी चुकू शकतो जर मी थोडं पुढे मागे केलं तर. तर त्या नोटला पकडून मला आपल्या दिग्दर्शकाला जे म्हणायचं आहे, लेखकांना जे म्हणायचं आहे, तर ते मला आणणं is going to be a task for me. तसं मला एक कॉम्प्लेक्स कॅरेक्टर वाटलं, मिस्टिरियस वाटलं थोडं. So yes, that's why I took the.
आणि हा तू चॅलेंजिंग भूमिका किंवा चॅलेंजेस असं मला असं वाटतं, कारण तुझ्या आत्तापर्यंतचं काम आम्ही बघितलंय. तुझ्याकडे बरंच काम येत असेल आदिश, म्हणजे भूमिकांमधलं असेल किंवा कधी कधी स्टिरिओटाईप होणं किंवा त्याच भूमिका, तर तू काय पद्धतीने स्वीकारतोयस काम, मालिकांच्या बाबतीत असेल किंवा चित्रपट?
मी ऑनेस्टली सांगू तर मी पहिला हा विचार माझा असा असतो की मला जास्तीत जास्त काम करायचं आहे, चांगल्या टीमसोबत, चांगल्या चॅनलसोबत, चांगले मीडियम, डिरेक्टर्स आणि चांगली भूमिका अर्थात. जसं लास्ट माझी भूमिका झाली ते स्वरगंधर्व सुधीर फडके चित्रपट, ती biopic, thank you so much, ती बायोपिक झाली माझ्यासाठी एक जगावेगळा एक्सपिरियन्स होता.
कमाल काम केलं.
आणि त्याच्यानंतर माझा एक हिंदी कार्यक्रम चालला आहे, तिकडे एक वेगळं कॅरेक्टर आहे, इकडे वेगळं. सो मला स्विच व्हायला आवडतं. मला असं वाटतं की जर मी हे नाही केलं जर मी कॉम्प्लेक्स कॅरेक्टर्स नाही घेतले किंवा मी एकाच पट्टीतलं जर करत राहिलो ना, तर मला कळणारच नाही की मी कलाकार म्हणून कुठे स्टँड करतो आयुष्यात. मला त्याच्यामुळे असं वाटतं की कधी कधी आम्ही चुकतोय, कधी कधी मला असं वाटतं नाही यार, मी याच्यापेक्षा बेटर सीन देऊ शकलो असतो, हा विचार, हा थॉट कधी येतो. बट जेव्हा तुम्ही असं काहीतरी करता किंवा मी जेव्हा असे कॅरेक्टर्स वेगवेगळे घेण्याचा प्रयत्न सातत्याने करत असतो, तर मला असं वाटतं मला माझी रेंज कळते त्याच्यात की ओके, मी ह्याच्यातनं इकडे येऊ शकतो, ह्याच्यातनं येऊ शकतोय की नाही, कितपत जड जात आहे काय नाही. तेव्हा जाऊन कुठेतरी मला खरं कळतं की मी 12 तास काम करतोय नट म्हणून, तर मी माझी काय लेवल आहे on a scale of 1 to 10, तर ती 5 आहे का, ती 4 आहे का, ती 6वर जाते का, ती परत 4वर येते का. आणि मला असं वाटतं मी स्वतःचं काम खूप अनालाइज करतो.
तू अनालाइज करतो तुझं काम?
मी प्रत्येक वेळेस बघत असं नाही, पण मी जेव्हा बघतो तेव्हा मी खूप क्रिटिकली बघतो. आणि मला असं वाटतं गेल्या 8 वर्षात सुद्धा मी I started from scratch आणि मग जे करत गेलो काम, मी सेल्फ ऑब्झर्विंग आणि अनेक नटांना बघत त्याच्यावरती स्वतःचा कॅमेरा अँगल्सपासून टेक्निकल नॉलेज घेत मी त्याच्यावरती सतत काम करत राहिलो. सो जोवर तुम्ही स्वतःला अनालाइज आणि क्रिटिकल अनालाइज नाही करणार तोवर तुम्ही त्या भ्रमात असाल की तुम्ही फार छान काम करताय.
अगदी.
त्याच्यामुळे तो भ्रम तुटला पाहिजे. आणि मला असं वाटतं की या कॅरेक्टरमधनं सुद्धा मला 4 नवीन गोष्टी माझ्याबद्दल कळतील की ओके, हे मी करू शकतोय, हे मी नाही करू शकत आहे, तर कसं करायचं. आणि that is what I always when I wake up in the morning, मी त्या भावनेने उठतो की आज मला नवीन काहीतरी शिकून घरी जायचं.
तुला काय बेस्ट पार्ट वाटतो तुझ्या कामातला? आपल्याला जाऊन सेटवर जायचंय, अभिनय करायचा, याच्यातलं तुला नेमकं काय काय?
मी सगळ्यात आनंदी माणूस मी सेटवर असतो, कारण मला असं वाटतं माझं दुसरं घर हा माझा सेट आहे. मी प्रत्येकाचं एक पर्सनॅलिटी असते. मी फार म्हणजे अम्बिशियस तर आहे, वर्कोहॉलिक पण आहे, but I also like to keep a balance. पण माझा श्वास, माझा ऑक्सिजनच अभिनय आहे. ते नाही केलं तर मी काय करणार? त्याच्यामुळे बाकी 4 गोष्टी करत असतो, बट हा माझा बेज आहे. आणि लाईक I said की वैयक्तिकरित्या आयुष्यात सुद्धा मला असं आहे की मला नवीन गोष्टी सतत शिकायच्या असतात. आणि हे इतकं भवितव्य, हे इतकं मोठं वास्ट इंडस्ट्री आहे, काम एक ॲक्टरचं काम सुद्धा इतकं वास्ट आहे की तुम्ही कधीच पूर्णतः सगळं तुम्हाला येतं असं होऊच शकत नाही. त्यामुळे तुम्ही जर त्या भावनेने रोज सेटवर गेलात की अच्छा आज काहीतरी नवीन, प्रत्येक डिरेक्टरकडनं सुद्धा 4 गोष्टी नवीन शिकतो मी. हिंदी सेटवरती मी जातो कारण मला त्या डिरेक्टरकडनं 4 गोष्टी नवीन शिकायला मिळतात. मला आज शैलेश कडनं त्याचा एक वेगळा दृष्टिकोन, त्याचे वेगळं एक थॉट, कॉन्फ्लिक्ट्स होतात. मला क्रिएटिव्ह कॉन्फ्लिक्ट्सही आवडतात की माझं एक म्हणणं हे, तू त्याचं म्हणणं वेगळं असतं, तर आम्ही कुठेतरी मग आम्ही एकमेकांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करू की नाही माझं का म्हणणं खरं आहे. I think हे हेल्दी क्रिएटिव्ह कॉन्व्हर्सेशन सुद्धा makes you grow as an actor. आणि that has always been the core of my life and job.
हा, म्हणजे वास्ट काम आहे आणि जबाबदारी पूर्ण काम आहे, त्यामुळे तुम्हाला त्या अलर्टनेसने, त्या कॉन्शियसनेसने त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागत असतात.
जबाबदारी पूर्ण करायची. करेक्ट. आणि इतके कसं आहे की एक नट म्हणून तुम्ही जेव्हा इतक्या ऑलरेडी एस्टॅब्लिश वेटरन्स सोबत तुम्ही काम करता तर तुम्ही खूप गोष्टी नव्याने शिकून घेता आणि तुम्हाला कळतं हा, आणि मग त्यातनं काय चांगलं उचलायचं हे त्यासुद्धा गोष्टीकडे माझं लक्ष असतं की ओके हे उचलून आपल्याला पुढे या गोष्टी वापरता येतील. आणि हे गेले 8 वर्ष मी काम करत असताना ते करत आलेलो आहे, त्याच्यामुळे ते आजही कंटिन्यू करण्याची माझी तशी इच्छा आहे.
तुला काय वाटतं या थॉटबद्दल?
या मला खूप सुंदर थॉट वाटतोय.
आई बाबा रिटायर?
म्हणजे ऑनेस्टली मी खूप रिलेट करतो या कॉन्सेप्टसोबत, कारण माझ्या घरी घडलेली गोष्ट आहे की मी माझ्या आईला सांगतो सुद्धा की बाबाला, वैयक्तिक माझं म्हणणं आहे की आफ्टर अ पॉईंट जेन्युइनली आईवडिलांनी थांबवलं पाहिजे मुलांकडे सतत सतत 24 तास लक्ष देणं. का तर आम्हाला स्पेस हवे म्हणून नाही, तुम्हाला तुमच्या स्पेसची गरज आहे. कारण तुम्ही लग्न झाल्यानंतर तुम्ही बायको आणि नवऱ्याच्या भूमिकेत असता सतत, मग मुलं झाल्यानंतर तुम्ही सतत मुलांच्या मागे मागे लहानपणापासून डब्यांपासून सगळ्या गोष्टी करता. त्या संसारात, त्या सगळ्या खटाटोपमध्ये तुम्ही वैयक्तिक पर्सनल आपलं एक आयुष्य आहे हे नकळतपणे विसरता. आणि मला असं वाटतं की मी माझ्या आईलाही सांगतो की तुला उद्या कुठे फिरायला जायचं आहे तू प्लीज जा, किंवा तुला ब्रेक घ्यायचा आहे जा, रिटायर व्हायचं आहे रिटायर हो. आमच्यात हे कॉन्व्हर्सेशन होतात, इव्हन इन्क्लुडिंग माझे बाबा सुद्धा, की केलं खूप अनेक वर्ष खूप केलं, म्हणजे उभं केलं आम्हाला, आता जबाबदारी आमची आहे आणि we can handle our self. मला असं वाटतं या मालिकेतनं जर ते परिवर्तन अनेक घरोघरी मुलांमध्ये झालं तर खूप छान होईल. कारण मला जेन्युइनली वाटतं की तुमचं कर्तव्य असतं आणि आईचं आई पण जे असतं ते कधीही संपणार नाहीच, तुम्ही कितीही बोला, पण ते बॅलन्स करणं हे मला असं वाटतं मुलांचं काम आहे की ते करणारच आहे, तुम्हाला माहिती आहे. तर आपण काय करू शकतो की जरा आपण त्यांना ती मदत करू की तुम्ही आता तुमचं आयुष्य जगा, गावी जायचं आहे काही महिने, 1-2 दिवस, 10 दिवस, 2 महिने तुम्ही जा, तुमचं आयुष्य जगा, मग आमच्याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे तुम्ही लक्ष द्या. पण हे घरोघरी हे कॉन्व्हर्सेशन होत नाहीत. आणि जसं मालिकेतनं मतभेद तुम्हाला कदाचित दिसतील तर घरात सुद्धा होतात, पण जर हा दृष्टिकोन बदलला आणि मुलांना कळलं की नाही यार त्यांचं एक वैयक्तिक जीवन आहे ते त्यांनी जगलं पाहिजे, तर मला असं वाटतं ह्याच्यापेक्षा सुंदर काही होऊ शकत नाही.
नक्कीच खूप इंटरेस्टिंग थॉट आहे या मालिकेचा आणि मला वाटतं जेव्हा एपिसोड्स येतील तेव्हा ते प्रेक्षकांना बघायला मिळतील आणि आदिशची भूमिका देखील बघा आणि त्यालाही प्रेम द्या.
Thank you, thank you so much, thank you Prerna, thank you, thank you.
Thank you so much, Adish.